Sheru, good morning. चला चला, उठा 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 उठा. गुड मॉर्निंग. उठ की बाबा, किती वाजल्या? टॉमीला बोलू? चला उठा. झोप आली? ए आळशी, खाऊ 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 म्हणलं उठा येते वे. हॅलो नमस्कार, मी सोनाली. सगळ्या माझ्या गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत सर्वांना. श्री स्वामी समर्थ. आजच्या ब्लॉगची जी सुरुवात आहे शेरूपासून तर झालीच, सोबतच चहा. ग्रीन टी खूप दिवस घेतली, पण एक सांगते, बऱ्याच जणींच्या कमेंट की वजनावरती काय परिणाम झाला, तू इथं घरात आली आहे, जिनं उतर खाली करते, तुझं वजन किती कमी झालं. मी काल दवाखान्यात गेल्यानंतर वजन चेक केलेलं होतं, माझं फक्त अर्धा किलो वजन चेक झालं, म्हणजे अर्धा किलो वजन फक्त कमी झाले. 3 महिन्यात एवढं जिनं उतरते आणि वजन किती कमी झाले, अर्धा किलो. जाऊ दे, कमी खावा जास्त खावा, काय करायचं ते करा, वजनाचं असंच आहे. कसं एकदम हळूहळू हळू वाढत गेलं ते आता हळूहळू हळू कमी होणार. एकदम वाढलेलं वजन कधीही बघा, आता 3 वर्ष झालं माझं वजन वाढत आहे. 3 वर्षात ते लगेच 3 महिन्यात कमी येईल असं नाही. आता 3 महिन्यात जर अर्धा किलो झाला असेल तर आता होईल इथून पुढं. अजून कसं आहे की दगदग आहे, व्यवस्थित खानपान नाही, व्यवस्थित काय नाही, जे येईल ते आपलं टाका, अशा पद्धतीनं आहे. आता 3 महिने झालं घरात बऱ्यापैकी साधं सिम्पलच जेवण बनवते. तुम्ही जसं बघताय की मला ना रेसिपी वेगळ्या करायला मिळाला वेळ ना काही नाही आहे. जेव्हा किचन सेट होईल, सगळा पसारा लागेल, तेव्हा मग चांगल्या हेल्दी पण रेसिपीचा आपण प्रयत्न करणार आहोत. काय काय आणलेलं होतं, काय काय मागवलेलं आहे ते पण थोडं दाखवते. आता हे काय आहे सांगते मी. हे 650ला मला बसलेलं आहे, हे बघू शकता. हे का घेतलेलं आहे, जेव्हा आपण टॉयलेटमधून वगैरे येतो बाहेर तेव्हा साबणाने आपण काय करतो, हात धुतो, बरोबर. कधी कधी तो साबणाला पण लागतो, हा सगळा गोंधळ असतो. ह्याच्यामध्ये लिक्विड घातलं, फक्त प्रेस केलं, प्रेस करसाल तेव्हा आपोआप जे काही लिक्विड आहे ते मिळतं आपल्याला. म्हणजे काय तर ते नळ जो आहे तो साबणाच्या हाताने खराब पण होतो, तो पण नाही आहे. आणि हे मुलांना वगैरे सगळ्यांनाच बरं झालं म्हणून हे एक. आता याची किंमत जसं मी म्हणलं 650ला होती, 750, पण 650ला दिलेलं आहे. त्याच शॉपमधून ना हे बघू शकता, हे मला कमेंट आलेल्या ताईंच्या म्हणून मी मागवलेलं आहे. हे काय मला माहीत नव्हतं. जे आपले नळ वगैरे रेलिंग वगैरे जे स्टीलचं असतं, बोरचं पाणी वापरतात, आपल्यात बोरचं पाणी आहे, सगळे नळ सगळे पांढरे शिपत एकदम सगळे डाग डाग, कितीही घासा कितीही चोळा. म्हणजे जेव्हा कमेंट आल्या तेव्हा म्हणले की चला घेऊया. तर हे आहे, कितीला मिळालं तर 49 रुपये.
आता ह्याचा वापर कसा करायचा, हे नळ जो आहे तो पूर्णपणे पुसून घ्यायचा आणि त्याच्यानंतर मग हे लावायचं आहे, 1 मिनटं काही सेकंदापर्यंत ठेवायचं आणि त्याच्यानंतर मग थोडंसं घासून आपण काढू शकतो. माझ्या ताईंनी सल्ला दिलेला होता, thank you so much. याचा वापर जेव्हा करेन तेव्हा मी नक्कीच तुम्हाला शेअर करेन. आणि जसं मी म्हणलं की मला तुमच्या थ्रू बऱ्याचशा गोष्टी शिकायला मिळतात, तुमच्या थ्रू मी बऱ्याचशा गोष्टी शिकत आहे आणि मला जे मिळतं शिकायला त्या गोष्टी मी ज्यांना माहीत नाही त्यांना पण शेअर करते. म्हणजे चला सगळ्यांचाच फायदा. हे एक आहे, हे मी मागवलेलं आहे, हे ऑनलाईन मागवलेलं होतं. तांबा पितळ हे मागवलेलं आहे, दिसतंय हे, सॉरी उलटं दाखवलं. हे अशा पद्धतीनं फॉईल पेपर असू दे किंवा तुमचा ऑडी इकोबेगचा असू दे किंवा ऑडी युनिरॅप असू दे, कोणतंही असू दे, सगळे प्रोडक्ट याच्यामध्ये बसतात. सोबत याच्यावरनं हे अशा पद्धतीने दिलेलं आहे. याच्यामध्ये बॉटल वगैरे आपल्या किचन संदर्भात काहीही साहित्य असू दे ते पण ठेवू शकतो. म्हणजे बऱ्यापैकी स्टोरेजचा पण हे आहे आणि याच्या आतमध्ये ते पेपर आपण ढकलू शकतो. आता मला पण माहीत नाही कसं ढकलायचं काय, तुमचे दादा येतील, मी आता लावणार आहे किचनमध्ये, कारण ड्रिलचं जेवढं काम आहे ना किचनमधलं करून मला उद्या शक्यतो आपलं किचन जे आहे ते उद्या किंवा परवा 2 दिवसामध्ये सेट होईल. याला ना एक मिनिट, हे बघू शकता ही एक पाईप आहे, ही कशासाठी कुठं काय माहीत नाही, पण जेव्हा लावेल तेव्हा दाखवेन. हे दोन पार्ट पण माहीत नाही कशाचे आहेत काय आहेत, पण हे पेपर डेली लागतात चपाती रॅप करायला. सोबतच एक साडी आणलेली आहे, साडी मला नाही आणलेली, जसं आपले वायरमॅन दादा काम करत होते बघा, त्या ज्या ताई आहेत ना त्यांनी मला सांगितलेलं की हिरव्या कलरची जी साडी आहे ती तुम्ही गेला तर घेऊन या ताई, मी तुम्हाला पैसे देते. मग ती जवळजवळ 495ची हिरवी साडी जी आहे मी दाखवते तुम्हाला. ज्या शॉपबद्दल मला विचारलं जातं हे बघू शकता, त्यांचं नाव, हा नंबर आणि श्रीराम साडी सेंटर. परवा मी जो व्हिडिओ शेअर केला तिथून ही साडी आणलेली आहे. हे बघू शकता माझ्यासारखी सेम आहे, फक्त बॉर्डर जे आहेत याच्यामध्ये मोर आहेत पण वेगळे मोर आहेत. बॉर्डर जे आहे ते रेड आहे, माझी रेडच आहे का? कॉपरमध्ये आहे. तर बघू शकता ही साडी 5 रुपये कमी 500ला मिळालेली आहे. आज खूप दिवसातून सोयाबीन भाजी जी आहे ती मी बनवत आहे. त्याच्यासाठी कांदा, लसूण, थोडंसं आलं घेणार आहे, पण काजू घेतलेले आहेत कारण का टोमॅटो संपलेले होते. अगदी थोडेसे जरी काजू वापरले, कुठलीही रेसिपी असू दे, थोडेसे जरी वापरले तरी ती रेसिपी छान लागते. म्हणजे कसं एक मिळून पण येते. काजूनं काय होतं ना की सगळं मिळून येतं. मग ते सगळं व्यवस्थित भाजून घेतलं मी कढईमध्ये. आता त्याच उरलेल्या तेलामध्ये थोडंसं तेल आणि वाढवलं, जिऱ्याची फोडणी दिली, मोहरी संपलेली आहे.
मी जो आपला मंथली बाजार आहे ना तो भरलेलाच नाही आहे, कारण का जेव्हा आता सगळं होईल ना सेट तेव्हाच मी भरणार आहे, कारण ते आणि आणायचं ठेवायचं ह्या सगळ्यापेक्षा म्हटलं एक 4 दिवस लेट झालेलं परवडलं. बऱ्याचशा गोष्टी अवेलेबल आहेत नाहीत, तसंच मी म्हणजे वेळ काढून नेत आहे. आपला रेग्युलर कांदा लसूण मसाला घातलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं आलं घातलेलं आहे, कोथिंबीर वगैरे नाही आहे, पण जेवढं आहे तेवढ्याच साहित्यात खूप छान होते. पण सुरुवातीला सोयाबीन जे आहे ते भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. हां, कढईला थोडंसं लागतं पण काही नाही, जेव्हा भाजी शिजते ना तेव्हा ते सगळं मिक्स होतं. असं नाही की बाबा वेस्ट जातं किंवा हे तसंच चिटकून राहतं कढईला वगैरे, नाही. एक ताई म्हणत होती की ताई कढईचे अनुभव थोडंसं शेअर कर, कशा लागल्या काय, एक नंबर आहे. माझा स्वतःचा जर अनुभव सांगायचा म्हटला तर मी सांगेन पितळेपेक्षा पण बेस्ट स्टील आहे. जर्मन तर वापरायचंच नाही आहे, पण स्टील का तुम्ही म्हणसाल कशासाठी ताई, तर स्टीलला कसं आहे की कुठलाही जास्त मेंटेनन्स लागत नाही, पण जे आपले पितळी आहेत त्याला 2-3 वर्षातून कलईही करावी लागते, तो आणि एक्स्ट्रा खर्च होतो.
काय म्हणणं आहे तुमचं?
कुठं काय गुड मॉर्निंग.
सकाळ सकाळी काय किटकिट लावली तुम्ही?
अरे देवा, बोललं तरी किटकिटच वाटते. गुड मॉर्निंग म्हणा.
गुड मॉर्निंग सर्व ताईंना नमस्कार, लहानांना आशीर्वाद, मोठ्यांना साष्टांग नमस्कार आणि सर्वांना खूप सारं प्रेम.
ओके, तुम्हाला 2-2 गॉगल का लागतात सांगा?
चष्मा जो आहे तो आपला नंबरचा आहे, तो कामावर जाताना घालतो, कामावर गेले काढून ठेवतो आणि चष्मा दिवसभर वापरतो का तर डोळे दुखायला चालू होतात.
मध्यंतरी पहिल्यांदा कमेंट भरपूर होत्या, गॉगलच का घालतो तुझा नवरा?
गॉगल घालतो म्हणजे काय की आपलं काम वेल्डिंगचं आहे आणि डोळ्यांना उजेडाचा त्रास होतो, त्यामुळं गॉगल मी जास्त शक्यतो करून घालतो.
त्रास होतो डोळ्याला पण ते बऱ्याच जणांना वेगळं वाटतं थोडंसं.
सवय तर आहे, परंतु कंटिन्यू गॉगल जो घालतो काय तर उजेडाचा किंवा उन्हाचा त्रास जास्त होतो म्हणून घालतो. तर ठीक आहे.
तुमचे दादा कामावर गेले, त्याच्यानंतर मग मी वरती आलेले होते. 2 दिवसाचे कपडे धुतलेले होते, ते वाळत घातलेले होते. प्लस आपण देवदर्शनाला वगैरे गेलेलो होतो. तिकडून आल्या आल्या होता होईल तेवढ्या मशनी लावून घेतलेल्या होत्या. 2-3 मशीन लावलेल्या होत्या, अजून खाली 2 आहेत. म्हणजे कसं प्रवासातल्या पण 2 होत्या आणि रेग्युलर आपली इकडचे तिकडचे. आता कसं आहे ना, सगळीकडे पसार असल्यामुळे थोडीशी कपडे एक्स्ट्राच निघतात, कुठं धुळीत पडलं, कुठं काय झालं, अशा गोष्टी आहेत. पुन्हा आणि बघू शकता किचनमध्ये हा राडा जो आहे हा फायनल असणार आहे. आता याच्यानंतर कुठलाही राडा नसणार आहे. जसं मी तुम्हाला सांगितलेलं की 10% काम राहिलेलं होतं. ही जी प्लायवूड आहे ना, हिला सनमायका लावून कवर करायचं होतं. मला कमेंट खूप आलेल्या होत्या, त्यातली महत्त्वाची जी एक ताईने कमेंट केली होती की स्लायडिंग जे आहे ते तू का केलं, उघडझाकीचे दरवाजे का केले नाहीत. स्लायडिंग दरवाजाचा फायदा काय आहे, एक तर तुम्हाला पेस जो आहे तो जास्त मिळतो, कारण वरती जे असतात ना ते कमी असतं, म्हणजे लॅप्ट जे असतात त्याची रुंदी कमी असते. मोठे डबे, मोठी पातेली वगैरे ठेवायचं म्हटलं तर ते बाहेर येतात, स्लायडिंगमध्ये व्यवस्थित बसून जातं. दुसरी गोष्ट, दरवाजे समजा कधी चुकून आतल्या वस्तूचं प्रेशर आलं आणि दरवाजा कधी म्हणजे ओपन झाला तर ते अंगावर पडायचं टेन्शन नाही. स्लायडिंगमध्ये कसं असतं की सगळं आत पॅक होऊन जातं, अगदी तुम्ही वस्तू दाबून बसवू शकता. फक्त स्लायडिंग व्यवस्थित आणि चांगल्या क्वालिटीचं असावं, अन्यथा स्लायडिंग डोअरसुद्धा निघून पडतात, असा पण अनुभव आलेला आहे. पण ज्यांच्या ह्याच्यामध्ये सांगतात आपल्याला जागा भरपूर आहे, पण मी उघडझाक दरवाजाचे अनुभव घेतलेले आहेत. आपल्या आधीच्या घरामध्ये सगळं उघडझाक होतं, पण जिथून दरवाजे फिटिंग केले जातात ना, ती लॉक जे आहे ती काही दिवसानंतर गंजतात, कुठं काय प्रॉब्लेम येतो, कुठं काहीतरी होतं, उघडझाकमध्ये आपण व्यवस्थित नाही लक्ष दिलं वगैरे तर ते पुन्हा सगळं निकळायला चालू होतं. आता आपल्या आधीच्या घरातले जे कपाट होते ना, त्याचे 2-3 दरवाजे असेच निघालेले होते. मग ते सगळं झंझट बघितल्यानंतर मी शक्यतो दादाला सांगितलेलं तुमच्या की मला होता होईल तेवढी खालची कपाटं वरची असू दे स्लायडिंग करा. आता हे बघा, स्लायडिंगला उलट खर्च जास्त आहे. लॅप्ट जे असतात ना त्याला एवढा नाही आहे, कारण त्याला फक्त मधी सपोर्ट दिला, दरवाजे लावले, विषय संपला. पण स्लायडिंगला नाही आहे, स्लायडिंगला खर्च वाढतो. तुमचा जर खर्च वाचवायचा असेल तर रेग्युलर आहे साधे दरवाजे बसवा. आणि थोडंसं तुम्हाला वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याकडे बाबा पॉसिबल नाही आहेत आणि मला स्लायडिंग करावं लागणार आहे, तर तिथं थोडंसं बजेट आपलं वाढतं. असो, आता हे पण मी तुम्हाला उत्तर दिलेलं आहे. आता इथला पसारा फायनली आज जवळजवळ 2 महिन्यातून असं धरा, कारण का 1 महिनाभर हॉलमध्ये होता मधल्या म्हणजे वरच्या, त्याच्यानंतर पुन्हा बाहेर आणलेला होता वॉलपेपरच्या वेळेला. झाला आता हा एक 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 काढायला. मी येताना तर बऱ्याचशा गोष्टी बॉक्समध्ये व्यवस्थित पॅक केल्या त्या जिथल्या तिथं, पण पुन्हा ना सागरची 2 आणि आपलं 1, या तिघांनी किटो मात्र असल्यात कधीच नसते. उचकी बोचकी करणं, ते काढणं, काय आहे शोधणं, ते सगळं उलटापालटं करायला किटो नसते. पण आरुष, आयुष, आर्यन ही 3 पोरं मात्र त्यात एक नंबर आहेत. या तिघांनी ना तिकडं पलीकडं कोण नव्हतं बघायला, लक्ष द्यायला कोण नव्हतं, डायरेक्टली होता होईल तेवढं त्याच्यामध्ये बोट घालून घालून बरेचसे बॉक्स फाडलेले आहेत. यातलं सामान त्यात, त्यातलं सामान यात, आणि जे मी पॅकिंग करून ठेवलेले होते काही ठराविक बॉक्स ते मात्र व्यवस्थित आहेत. पण बरंचसं सामान इकडं तिकडं झाल्यामुळं मला ते आवरायला खूप वेळ गेला. आणि जो फिश टँक होता तो शेवटी ह्या टेबलवरती आलेला आहे. म्हणजे आता लवकरच आपले मासे पण येतील. तुम्ही पाहिलेला एवढा दिवसाचा वेळ लागत होता हे आम्हाला माहीत होतं, त्यामुळं मग माशांकडे दुर्लक्ष नको ह्या दृष्टिकोनातून आम्ही ते योग्य निर्णय घेतलेला होता. भले कसं असतं बघा, त्या बदल्यात दुसरे एक्सचेंज करून दुसरे आणू दे, भले त्यांनी एखाद्या वेळेस विकले वगैरे, जसं गेल्या वेळेला काय काय झालं होतं, पण कसं की ते व्यवस्थित राहतील ह्या दृष्टिकोनातून तो निर्णय घेण्यात आलेला होता. आणि मला वाटतं की एवढ्या दिवसासाठी आपण तो घेतला तो निर्णय योग्य होता. ओके ताईनो, संध्याकाळच्या आता 8 वाजत आलेत. मी आलेले आहे किचनमध्ये, दादाला चहा. सकाळ आमचा राडा नुसता वर खालीच सुरू आहे, धड काय काम पण नाही. जे कामं करायचे ते दाखवायला वर टोकाला, खाली दाखवणारा दाखवते मी उगाचच.
बघू शकता. मला विचारण्यात आलं की ह्या लाईटी कसल्या आहेत, वार्ममध्ये आहेत. आणि एक ताई म्हणत होती की ताई तू जे हे बनवलं ते सेम इकडं पाहिजे होतं, म्हणजे कसं त्याच उंचीचं मापाचं, तर नाही, तोंडावर जास्त मला इकडे किचनमध्ये मी काम करते, बरोबर आहे, तर असं तोंडावरती धावून आल्यागत किंवा असं म्हणतो आपण म्हणतो ना एकदम सगळं कडने असं जवळ असलं इरिटेटपणा तो जास्त जाणवू नये तिथं स्वयंपाक करताना एकदम मोकळं मोकळं जाणवावं म्हणून. अन्यथा हे जे होतं ते तिथं लावण्यात येणार होतं. अँड मुमेंटला मी कॅन्सल केलं, कारण मी जेव्हा इथं काउंटर टॉपवरती मी जेव्हा स्वयंपाक करू त्यावेळेला असं मला म्हणतात ना की रिकामं थोडंसं पेसियस, जेणेकरून धावपळीत मी काम वगैरे करू शकते, असं हलकं फुलकं आपल्याला वाटावं, फिलिंग ज्या आहेत आपल्या आपल्या फिलिंग ज्या आहेत त्या हलक्या हलक्या वाटाव्या म्हणून तिकडे घेतलेलं आहे. अन्यथा इथं आम्हाला असं म्हणजे आलतं डोक्यात की ग्लासचं जे काय आपण म्हणतो ना, तुम्ही म्हणलेलं ग्लासचे शटर लावून वगैरे, पण नको म्हणलं, हे असंच रिकामं राहू दे, इथं काही नको. इथं फक्त आता जे आणलेलं आहे पार्सल मी सकाळी दाखवलेलं तेवढंच लावणार आहे, बाकी सगळं मला रिकामं ठेवायचं. मला इथं कुठल्याही पेसमध्ये कुठंही काही ना अडकवायचं करायचं आहे ना ठेवायचं करायचं आहे. की स्टोरेज का केलेलं आहे तेवढ्यासाठी केलेलं आहे की ओपन किचन आपण म्हणतो, ओपन किचन छान दिसतं. मी सुद्धा म्हणत आले आहे, आपलं आधीचं जे घर होतं सगळं ओपन होतं, ठराविक गोष्टी आज पण बऱ्यापैकी ओपन होतं, पण एक सांगते क्लिनिंग, ओपन किचनचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे क्लिनिंग, तेवढं मेंटेन ठेवणं होत नाही, कारण आता घर मोठं आहे, आपल्या मदतीला कोणी नाही आहे. एक टाइम ते डबे कधी काढणार, तर काढायचे आहेत, इथं डब्यांना जागा आहे, पण त्याच्यामध्ये अजून एक पार्टिशन टाकायचं आहे. जसं मी म्हणलं की सगळं जे काय अडले हे सगळं घराचं सुतारापाशी अडलेलं आहे. आता आज म्हणलेलं मी एकदा काय करा आणि आज तुम्ही किचनमधनं बाहेर निघा, तरी पण अजून काम ठेवले काय हे आहे ना, याला आतमध्ये स्क्रू मारायचे. आता तुम्ही विचार करा, आज एका दिवसात ते काम होत होतं पण नाही केलं. आज फुल दिवस, एक जो दिवस होता तो ह्या पट्टीलाच गेलेला आहे त्यांचा. तर असो, जे आता तुमच्या कमेंट येतात त्याचनुसार सांगते, अन्यथा असं व्हायला नको की आपण कोणाची तक्रार करतोय. तक्रार तर बघा म्हणाय गेलं तर आहे, नाही तर नाही, पण तुमच्या कमेंट येतात त्यानुसार बोलते मी की डबे निघतील 2 दिवसामध्ये निघतील. आज एक गोष्ट घरात आली म्हणजे काय, तुम्हाला व्हिडिओ वेळेवर येतील. तुम्ही म्हणताल ताई वेळेवर कसं, आवाज कमी करा. आज आपल्या घरी वायफाय आलेलं आहे, वायफाय कनेक्शन आले 3 दिवसापूर्वी. आणि पुन्हा म्हणतात ना की ड्रिलचा प्रॉब्लेम, नवीन घर बांधतात.
आयुष्यात पहिल्यांदा सर्व गोष्टी करत आहोत काय, त्यामुळं काहीचा म्हणजे आपल्याला काहीच माहीत नाही मुळात. आणि आत्ता कसं झालं आहे की थोडंफार बाहेरचं बघून किंवा काही गोष्टी आपल्या जे लागणाऱ्या गोष्टी आहेत त्याची गरज जाणवायला लागल्यानंतर ना ते आपण ते घ्यायचा प्रयत्न करतो, परंतु तिथं काय होतं की जिथं बसवायचं तिथं त्या गोष्टी अनुभव नसल्यामुळं.
आपलं कामधंदा. अनुभव नाही आपल्याकडं ना. माझ्याकडं.
नाही, माझं तुझ्याकडं होत असेल तर तुझं होत नाही माझ्याकडचं.
हं?
काय लक्षात आलं?
माझं होत नाही.
तुझं माझ्याकडचं दुर्लक्ष होत नाही.
कसं?
कारण तुला फक्त कुठं मला नवरा बोलाय गावतं एवढंच तुझं लक्ष असतं.
चांगलं बोला की जरा.
काय तर तुमच्या ताईचं दुर्लक्ष होत नाही, कारण ती मला नुसते नजर ठेवून असते कुठे गावतात माझ्या तावडी.
आणि हो, तुम्हाला अजून एक दाखवायचंय. इकडे बघू शकतो. आता हे दिसतंय, नीट दिसणार नाहीये तरी पण मी बॅक कॅमेरा. हे बघा काय झालं कोणास ठाऊक, तिकडून आल्यापासून ना लोळकाम नुसतं सुरू आहे. हा, ह्याला काय म्हणतात, सिक्सर. आता हे कॅमेऱ्यात व्यवस्थित येत नाहीये, अजून थोडा वेळ जाऊ द्या, सगळं लाईटी बंद करून मी तुम्हाला दाखवेन. तर हा एक लावलेला आहे. अजून बऱ्यापैकी तुमच्या दादाला कुठं कुठं काय काय लावायचं आहे ते चालूच आहे. त्यांचे एक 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 वर वर <laughs> डोक्यात येतंय आणि नंतर जे आलेलं आधी होतं ते झालेलं नाहीये, त्यामुळे ते चालू आहे आता पॉईंट वगैरे काढायचं. आता काही ठेवायचं काम मागं नाही, अशा हिशोबाने आम्ही काम करायला लागलोय. पुन्हा ते आपण म्हणतो ना की हे काम निघालं ते काम निघालं, असं नको आहे. या दोघांचं न बोलताच सगळं सुरू आहे. म्हणजे काय तर एक रुसलेलं आहे, दुसरं मनवत आहे. दादा रुसलेले आहेत, शेरू मनवत आहे. असो, हे यांचं चालायचं. थोडाफार वेळ जो आहे तो त्यांच्यासोबत घालवतात. आता सध्या मुलांच्या एक्झाम वगैरे सुरू होणार आहेत, त्यामुळे माझ्या डोक्यात एक आहे की फक्त पहिला पसारा लावून घ्यायचा, म्हणजे कसं मुलांना कुठंही प्रॉब्लेम नको, कारण आपण पसारात लावणार, घर भरून तो पसारा पडणार, त्यांच्यावर काही परिणाम नको. म्हणून होता होईल तेवढं मी शनिवार रविवारपर्यंत जे काय आहे ते सगळं व्यवस्थित कवर करून घेणार आहे. कारण त्यांना एक्झाम ही म्हणजे ज्यावेळेला एक्झाम असतात त्यावेळेला कुठे असं वातावरण नको असतं घरामध्ये की मग कुठलेही असू दे ते. या हिशोबानं आता माझी तयारी सुरू आहे. असं ताईनं, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.